रामकृष्ण हरी. आम्ही अयोध्येला प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी दोन दिवसापासून आलो आणि या ठिकाणी आज दुसरा मुक्काम आहे. योगायोग असा आणि भाग्य असं म्हणावं लागेल की प्रभू रामचंद्राच्या चरणाजवळ आपला जन्मदिवस साजरा करायला मिळतो. अशा प्रकारचे आमच्या भजन पाठातील एक सदस्य ज्योती बिरादार याचा आज जन्मदिवस आहे आणि तो न भूतो न भविष्यती, याच्या आधी झालाच नाही, परंतु याच्यानंतर कधी होईल काही सांगता येत नाही. रा प्रभू रामचंद्राच्या भूमीमध्ये अशा सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात येणं हे एक परम भाग्याचं लक्षण आहे. आणि तो एक प्रसंग औचित्यानं आमच्यासमोर आला आणि म्हणून या ठिकाणी दशरथ महल, अयोध्या जन्मभूमी, चक्रवर्ती सम्राट दशरथ म्हणजे प्रभू रामचंद्राचे वडील, त्यांचा हा महलचा परिसर आहे आणि ते शेजारीच हा या दशरथ महलचाच भाग म्हणून पंढरपूर व आळंदी मंदिर या ठिकाणी केले आणि त्याचे सर्वे सर्व आपले इथे उभे आहेत. हे आपल्याकडचेच आहेत, मराठी विभागातले, लोहगाव तालुका नेवासा, जिल्हा अहिल अहिल्यानगर. यांचं नाव कानिफनाथ एकनाथ ढेरे असं आहे, पण आता त्या नावाने ते परिचित नाहीत, इथे या नावाने कोण त्यांना ओळखणार नाही. तर त्यांचं नाव आहे कृष्ण बिहारी दास मराठी बाबा. मला आनंद वाटतो की त्यांनी आपली महाराष्ट्राची जी मातीचा वास किंवा संस्कृतीचा वास किंवा भाषेची जी एक धुरा असते तर ती जपलेली आहे आणि त्यांचं नावच एक इथे पाडून घेतलं, मराठी बाबा. तर यांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी आपण ज्योती बिरादारचा जन्मदिवस साजरा करीत आहोत. सुरुवातीला औक्षण करतील. आमच्याकडे टोटल सहा महिला आहेत आणि एकीचा वाढदिवस म्हणजे पाच जणी औक्षण करतील. घ्या करून काय अरे त्याला घ्या बाजूला. तर हां हां
बस इथं, बस समोर.
झालं का तू? चल, एखादा हार आणायचा, हार आणायचा.
ए अक्षय.
हे हार घालता का?
नाही नाही
नाही खरं नाही घालू वाढदिवसाला नाही.
तुमच्यासारखे महाराज गुरुजी.
नाही, असं काय ते म्हणजे नाही. हा, नाही.
हात सांभाळ ना. हा,
हा बाई पण.
कुंकू लावायचं बाळा नुसतं, तू काय मोठी बाई आहे का?
काना काना बसा बरं खाली.
यानंतर केक कापायचा आणि आपण सगळेजण नेहमीप्रमाणे मराठीतून म्हणायचं सगळ्यांनी, इंग्लिशमध्ये नाही म्हटलं चल. राम जन्मभूमीमध्ये आपण आपल्या भाषेचा गौरव करायचा.
खुशी आणि म्हणजे खुशी आणि अयोध्या मधील मराठी संस्कृतमधून
हा, इकडे इथे इकडे.
इथे माईकवर.
जन्मदिनं तुभ्यं शुभ जन्मदिनं तुभ्यं शुभ जन्मदिने तव हे सफलं सफलं भूयात्. शुभ जन्मदिनं तुभ्यं शुभ जन्मदिनं तुभ्यं शुभ जन्मदिने तव हे सफलं च शुभं भूयात्, सफलं मधुरं भूयात्.
ए खाली बस रे. हा, सगळ्यांनी आता मराठीतून म्हणायचं, ज्योतिताई तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपल्याला भविष्यामध्ये चांगलं आयुरारोग्य मिळो आणि भगवत कार्य करण्याची भगवंत चांगली प्रेरणा देव.
प्रेरणा.
प्रभू रामचंद्राची कृपा हो की योग या मोठा की प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीमध्ये वाढदिवस करायला मिळतो. तर अशा प्रकारे आमच्या एका भजनी सदस्याचा या ठिकाणी वाढदिवस साजरा झाला आणि यानंतर लगेच मुलांना केक दिला जाईल. आधी मुलांना द्या.
कापा चालू द्या की त्यांना.
हा हा घ्या.
कापा कापा केक कापा आता.
हम्म.
आरूया.